काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्रीप्रल्हादमहाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री महाराज कधीही जेवायला एकटे बसले नाहीत. पूर्वी घरी चार भावंडे व वैदिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांबरोबर त्यांचे भोजन होत असे, तर सखाजी शास्त्रींच्या पाठशाळेत सहपाठींसह भोजन होत असे. त्यामुळे त्यांचे नेहमी पंक्तीतच जेवण होत असे. दुपारी भोजनानंतर ते कधी झोपत नसत. मंडळी विनंती करीत तेव्हा ते शिकवण निरूपण या समासातील ओव्यांचा श्री समर्थांचा दाखला देत. पुढे भोजन जालियावरी काही वाची चर्चा करी, एकांती जाऊन विवरी नाना ग्रंथ. दुपारी जेवणानंतर विश्रांती घ्यावी असं समर्थ सांगत नाहीत, असं म्हणून ते भक्तांच्या आलेल्या पत्रांना उत्तर लिहिण्यास बसत. ते भक्तांची पत्रे नीट वाचून त्यांना समर्पक व त्यांच्या शंकांचे समाधान करणारी उत्तरं लिहित असत. अध्यात्मात प्रगती होऊन नामाचे प्रेम उत्पन्न होईल व जेणेकरून आबालवृद्ध रामनामाला लागतील असाच उपदेश ते पत्रातून सद्भक्तांना करीत असत. घरी आलेल्या दोन चार पत्रातून श्री महाराजांचं पत्र हाती पडताच भाविक भक्त ते पत्र आधी वाचत असत. श्री महाराजांचे पत्र वाचताना श्री महाराज जणू प्रत्यक्ष आपल्याला जवळ घेऊन आपल्याशी बोलत आहेत असंच भाविक भक्तांना वाटे. पत्ररूपाने चाललेला हा संवाद म्हणजे सत्शिष्याला शब्दरूप स्वानंद सुखाची खाणच वाटे. बोबड्या बालकाशी त्याच्या बोबड्या भाषेतून किती म्हणून बोलावं असं जसं मातेला वाटत असते, तसंच थोडंसं बोलून वा लिहून आमच्या गुरुमाऊलीचं समाधान होत नसे. भक्तांवरील प्रेमापोटी किती लिहू आणि किती नाही असंच त्यांना होई. तेव्हा पत्र लिहून झाल्यावर उरलेल्या रिकाम्या जागेत आडव्या ओळी टाकून अत्यंत प्रेमपूर्वक ते भक्तांचं समाधान करीत असत आणि खरोखर भक्त ते पत्र हृदयाशी कवटाळून त्यातील उपदेशाचं वारंवार वाचन मनन करीत. श्री महाराजांची पत्रे म्हणजे परमात्म्याने आत्म्याशी साधलेला संवादच तर होता.
दुपारी 4-5च्या कालावधीत नियमाने पुराणवाचन होत असे. त्यात श्री एकनाथी भागवत, तुलसी रामायण, शंकर श्रीकृष्ण देवांची दासबोधावरील प्रस्तावना व श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचा काही थोडा भाग वाचीत असत. पुढे सन 1963ला श्री रामानंद महाराजांचे सच्चरित्र प्रकाशित झाल्यापासून त्या चरित्रातील एक समास व त्यांची बोधवचने घेत असत. नंतर टाळ्या वाजवून श्रीराम श्रीराम हे भजन होत असे. नंतर श्री रामानंद महाराजांचा तांबुलाचा प्रसाद ते सर्वांना वाटत असत. पोथी वाचनानंतर 1968 साली श्री मारुतीरायाची स्थापना झाल्यापासून ते श्री मारुतीरायाच्या दर्शनास जात व रुद्रप्रदक्षिणा घालीत असत. सेवेकरी असल्यास तेही त्यांच्याबरोबर येत असत. प्रदक्षिणा घालून झाल्यावर श्री महाराज उभे राहून तेथे ध्यावा मनी मारुती श्रीरामाचा दास हे पद म्हणत असत. नंतर हातपाय धुवून ते मंदिराच्या पूर्व दिशेला असलेल्या घरात जाऊन धाबळ नेसून समंत्र भस्मस्नान करीत. त्यावेळी प्रभाकर जाफराबादकर किंवा शेतकामावरील गडी दिसल्यास त्याच्याजवळ मधून एखादेवेळी शेतकामाची चौकशी करीत. गाईबैलांना चारा वैरण आहे का याचीही चौकशी करत असत व त्यांना चारा वैरण कमी पडू देऊ नका म्हणून सांगत असत. भस्मस्नान करतेवेळी ते धाबळ किंवा शाल दीड दुमटी करून लंगोटासारखी नेसत असत. त्यावेळी त्यांचं बलदंड असणारं शरीर पाहून ते प्रत्यक्ष हनुमंत असल्याचा भास होई. ते शेंडीला गाठ मारीत. त्यावेळी पाठमोरे त्यांचे अवलोकन केले असता ते तेजपुंज असे ऋषीच भासत असत. भस्मस्नानानंतर ते पितांबर परिधान करून व रामनामांकित शाल अंगावर घेऊन मंदिरात येत व सायंसंध्या करीत. सूर्यास्तापूर्वी ते श्री सूर्यनारायणाला अर्घ्य देत. नंतर मंदिरात श्री रामरायाची व श्री रामानंद महाराजांची पाद्यपूजा होई. नंतर श्री रामरक्षा व भीमरूपी म्हणून सायन उपासना होत असे. जुन्या म्हणजे 21 समासी दासबोधातील एक समास श्री महाराज रोज नियमाने वाचीत असत. रात्री कितीही उशीर झाला तरी त्यांच्या या नियमात खंड पडत नसे. सेवेकरी असल्यास कुणी सेवेकरी हा समास मोठ्याने वाचीत व कुणी श्रोते असल्यास कठीण ओव्या लक्षून श्री महाराज त्यावर गोड निरूपण करीत. रात्री श्री रामानंद महाराजांना दुधाच्या दशमीचा नैवेद्य असे. तोच दशमीचा प्रसाद श्री महाराज रात्री ग्रहण करीत. बऱ्याच वेळा दशमीऐवजी ते केवळ पेलाभर दूध घेत. इतर मंडळींचे जेवण होई. नंतर रात्री पंचपदी भजन होई. त्यावेळी श्री महाराज वीणा व चिपळ्या घेऊन भजनासाठी बसत. सद्गुरूंचे पंचक म्हणून झाल्यावर श्री महाराज आर्तस्वरात भजन म्हणत असत व भजनानंदात तल्लीन होऊन जात. ते सर्वांनाच उच्चस्वरात भजन म्हणावयास सांगत असत. फार मिळमिळीत भजन त्यांना आवडत नसे. भजनाच्या शेवटी हरे राम सीताराम हरे राम सीताराम व त्यानंतर सीताराम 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 हा गोड गजर करीत. तेव्हा तर ते प्रत्यक्ष महारुद्रच भासत असत व त्यावेळी प्रत्यक्ष रामराय त्यांच्यासमोर उभे असावेत असंच वाटत असे. ते त्यांचं भजन सारखं ऐकत राहावं आणि भजनानंदात तल्लीन झालेलं त्यांचं ते गोड ध्यान अखंड नयनापुढे असावं असंच सद्भक्तांना वाटत असे. नंतर श्री सद्गुरू रामरायाचा गजर करून भजन संपवीत. लगेच नंतर शेजारती सुरू होई. श्री सद्गुरू रामरायाला ओवाळून व प्रेमरूप विडा अर्पण करून त्यांना मंचकावर झोपवीत असत. खरं म्हणजे श्री महाराज श्री सद्गुरू रामरायाला सुखे हृदय मंचकी या शयन ते करा असं म्हणून आपल्या हृदयरूपी मंचकावर झोपवीत असत. भक्तांच्या अंतःकरणातला अज्ञानरूपी अंधकार निवारण करण्यासाठी हा ज्ञानरूप प्रकाश देणारा नंदादीप अखंड तेवत असे. श्री महाराज भक्तावरील वात्सल्याने आपल्या अंतःकरणातील स्नेहाने हा ज्ञानप्रदीप अखंड तेवत ठेवीत. त्या ज्ञानप्रकाशात ते आर्त आणि प्रपन्न सद्भक्तांना त्यांच्या अभ्यंतरी आत्मारामाचं तर बाहेर सर्व चराचर सृष्टीत त्या रामरायाचं दर्शन घडवीत असत. गाभाऱ्यात श्री रामानंद महाराजांना झोपण्यासाठी मच्छरदाणी लावलेला एक छोटा लाकडी मंचक असे. त्यावर छोटी गादी उशी असून त्यावर श्री महाराज श्री रामानंद महाराजांना ऋतुमानाप्रमाणे पांघरून घालून झोपवीत असत. श्री सद्गुरू रामरायाला रात्री पाणी पिण्यासाठी अडनईवर एक चांदीचा लोटी पेला पाण्याने भरून ठेवत असत. शेवटी हनुमंत आमुचे कुळवल्ली असे म्हणून झाल्यावर श्री महाराज साष्टांग नमस्कार घालीत. नंतर श्री महाराज सर्वांनाच तांबुलाचा प्रसाद देत व स्वतः कणभरच जिभेवर ठेवीत असत. नंतर आलेल्या अतिथींची झोपण्याची व्यवस्था पाहात. निजण्यापूर्वी श्री महाराज गोठ्यावर एक चक्कर मारीत. श्री महाराजांना येताना पाहून गाई वासरे हंबरून उभे राहात. श्री महाराज त्या सर्वांना चारा टाकीत व त्या सर्वच गाई वासरांच्या अंगावर प्रेमाने हात फिरवून व त्यांच्याशी शब्देविण संवाद साधून त्यांचा निरोप घेऊन श्री महाराज मंदिरात परत येत. नंतर भक्तांच्या विनंतीला मान देऊन श्री महाराज मंचकावर पहुडत असत. त्यावेळी सेवेकरी भक्त त्यांचे पाय चुरत असत. काही ठराविक भक्तांनाच श्री महाराज ही सेवा करू देत. इतर भक्त श्री महाराजांच्या चरणकमलांचे दर्शन घेऊन निजण्यासाठी जात. श्री महाराज रामानुसंधानात निद्रा घेत. असो. साधक हो, परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांचा व्यवहार व उपदेश आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.